अहो लय भारी, लय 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 भारी.
बरोबर मळ्या, बरोबर तळ्या, बरोबर. आता हे आउट होते ना. रेडी वहिनी? तळ्या. आता हे आउट होते ना. रेडी वहिनी? तळ्या, मळ्या, तळ्या, तळ्या. तळ्या. आई राजा उधम. पाय एकाच वेळी टाकायचे, दोन्ही पाय एकाच वेळी टाकायचे, तळ्यात पुढं मळ्यात मागं. बघूयात तुमच्यापैकी कोण फायनल जात आणि कोण जिंकते आजचा फ्री. बया बया बिचाऱ्याला वर्ण चपला खाली टाकून दिल्या हो. चलो रेडी. ओम साईराम. पुन्हा एकदा आदरणीय राठोड साहेबांच्या वतीनं, देवडापच्या वतीनं सर्व उपस्थित मान्यवरांचं, सर्व वहिनींचं स्वागत. चलो रेडी, करू सुरुवात. एकदा आवाज द्या, गणपती बाप्पा मंगल मूर्ती लता 55. चलो रेडी, ओम साईराम. करू सुरुवात. तळ्यात वा मळ्यात. वहिनी ते खाली सोडा, लय घाण दिसतंय. कशाला धरलं ते चांगलं नाही वाटत ते. शी कसं वाटतंय ते. चलो रेडी, साईराम. तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात. त्या कडच्या बाईला जागा नाही ती बिचारी. हवं वाटलंच एक मिनिट थांबा, इथंच मागे. हा तुम्ही थांबा पूनम वहिनी. हा बस झालं. बिचारी थांबून बी अशी वाळलेली थांबली, अशी तर थांबावी ना. चलो रेडी, साईराम. हा तळ्यात मळ्यात मळ्यात. बरोबर. त्यांच्याकडनं नाही त्रास, जाऊ द्या खाली सरका इकडं. आता मी तुमच्या बरोबर, मी ज्यांच्या बाजूला उभा राहील ना त्यांचा कार्यक्रम झाला, लक्ष ठेवायचा. हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. ओके, पुढं तळ्यात म्हटलं की कुठं जायचं?
मागे मळ्यात जायचं, तळ्यात मळ्यात.
तळ्यात मळ्यात समोर खड्यात. ओके रेडी वहिनी? काळजी घ्या बरं का तब्येतीची, बिचारी बारीक झाली हो. रेडी रेडी, तळ्यात बरोबर, मळ्यात बरोबर, तळ्यात बरोबर. आता हे आउट होते ना. रेडी वहिनी? तळ्यात. आता हे आउट होते ना. रेडी वहिनी? तळ्यात.
बोला पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज. माते माते घालेंग लोटांगण वंदेला चरण झाले, गेले का?
नाही.
मग काय झाले आता?
पडली.
पडली का? पडली कोणी ढकललं?
नाही.
मला कशाला ढकलत होते? वहिनी तुम्ही पडू नका बरं, आपल्याला स्टेज महागारी द्यायचा आहे त्यांना. हा ना, कसला टेम्पो पलटी झाला यांचा. या वहिनी असू द्या बिचारे, या या असू द्या, एक चान्स तुम्हाला. जाऊ द्या हो, बिचारे गरीब आहेत तर. हा ना, रेडी करू सुरुवात. मळ्यात बरोबर. तुम्हाला अजून एकदा आउट करून दाखवू थोडं पलीकडे.
तुम्ही माझ्याकडे म्हणून आउट होते.
मग शेजाऱ्याकडे गेल्यावर काय भांडणं होतील का? हा डेंजरच आहे. रेडी? तळ्यात बरोबर, मळ्यात. तुम्ही राहता कुठं?
डाबकी रोड.
हा, आणि साहेब कुठं राहतात?
ते राहतील ना.
दोघं मिळून राहता? हो वहिनी, हे मिळून राहतात. रेडी? हा, मळ्यात. तुम्ही बसून घ्या. ए ना वहिनी थांबा, बिचारी पहिल्यांदाच गेली. ओ वहिनी येस, बसून घ्या. वा वा वा. रेडी का?
माझ्याजवळ माझ्याजवळ नका थांबू तुम्ही.
मी वहिनी का भाकरी मागायला आलो तुमच्याकडे? सरळ म्हणे पुढे जा म्हणते बाप्पा. रेडी? तळ्यात पुढं, मळ्यात मागं. कोण पडलं? काय नाही काय नाही, येतील. वरनं काय डोंगरावर पडलं काय? 4 फुटावून तर पडल्या फक्त. तिकडं पडद्याला धरायला जाऊ नका. कुठली बिचारी पडली ते? आहेत ना वहिनी? वहिनी आहेत ना? नाहीतर सगळ्यांना 2 मिनिटं उभा करावं लागेल. भावपूर्ण निरोप. वहिनी तळ्यात पुढं, मळ्यात माग. ओके, यांच्याकडे लक्ष द्या. रेडी? तळ्यात. ओके. कधी लग्न झालं तुमचं?
10 वर्ष झाली.
10 वर्ष. त्यांचं कधी झालं?
त्यांचं काल.
यांच्या लग्नाला 10 वर्ष, त्यांचं लग्न कालच झालंय. काय प्रगती?
हा, 2 आहेत, मुलगा मुलगी.
मी ह्यांना विचारलं 10 वर्षात काय प्रगती, म्हणून राहिले एक मुलगा एक मुलगी, 2 आहे. तुमच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक.
शुभेच्छा.
लेकरं कोणी सांभाळायची? शुभेच्छा द्यायला लागले ते. या इकडं आता यांना घालवणार आहे, लक्ष ठेवा. रेडी? करू सुरुवात. मळ्यात बरोबर, तळ्यात. येस, टेन्शन नका घेऊ. ऐका ना, तुम्हाला जर पहिलं बक्षीस मिळेल तर फोन कोणाला करणार?
माझ्या मिस्टरांना.
काय करतात ते?
ॲटो चालवतात.
कामावर जायला उशीर जायला बघतोय रिक्षावाला वाट माझी.
ह्या आउट होती ना आता. रेडी? मळ्यात मळ्यात
गोंधळून टाकलं तुम्ही मला.
गोंधळून टाकलं. यांना कशाला गोंधळून टाकलं हो?
टाकलं ऑटोमॅटिक गोंधळ होतो.
कोण? माझं काय चूक नको, मला लाज वाटते.
आहे ना उभे.
रेडी? तळ्यात. रेडी? हा, तळ्यात. कोण गेला? गेलेलं पाठव बाळा, आपल्याला लांब जायचंय. रेडी? मळ्यात मळ्यात. आई काळूबाईच्या नावात. वारं येत नाही ना? केस सोडली होती वहिनी. काळ्या ड्रेसवाल्या इकडे. काय नाही, टाटा म्हणायचंय. बा कशी काय गेली हो बिचारी, गोड बोलून गोड बोलून गेली सगळे वा. आता त्या काळ्या साडीवाल्या बरोबर तुमचा पण नंबर. हा, रेडी? तळ्यात बरोबर वहिनी, मळ्यात बरोबर, तळ्यात. हा, काय करता
सध्या तर घरीच आहे, टीचर आहे मी.
तर तुम्ही? टीचर आहे आणि साहेब
शॉपकीपर आहेत.
बरोबर. रेडी? तळ्यात. गेली हो बिचारी, सकाळी. हा, वा वा वा. आता ह्या दोघींचा सत्यनारायण आहे बरं का. चलो रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. हेच नाही, कुठून? हिथून जाऊ. आ बापरे नाही, सारखं तिकडे तापरे आहे डोक्याला. करू सुरुवात. मळ्यात तळ्यात दोन्ही पण एकदाच टाकायचे. रेडी? तळ्यात. गेले. जावा वहिनी, काळजी घ्या तब्येतीची. कुठं ह्या आउट झाले? इकडे आउट झाले. आता घालवतो. गेले नाही ना? रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. जमतंय ना वहिनी तुम्हाला? तळ्यात. हा, रेडी? ते पॅडचा आवाज, पॅड आहे तुझ्याकडे, पॅड खोल ना, पॅड खोल. हा, रेडी? हा, मळ्यात मळ्यात. हा, रेडी? तळ्यात. ओके, रेडी? मळ्यात तळ्यात. आता तुमचा नंबर. तळ्यात. कोण राहिला अजून? अरे हे गेले नाही, या इकडे घालवतो तुम्हाला. ती बिचारी गेलीच नाही, इतक्या वेळ झाला.
बोलून घेऊ. हा रेडी. मळ्या तळ्या. हो तुम्ही उडी अशी मारताय, तुमने बुलाया मै चली आई मै निकल गई. दोन्ही पण एकदाच टाकायचं. हा रेडी. तळ्या. हा रेडी. मळ्या मळ्या मळ्या. त्या कडाच्या गेल्या. हा तळ्या करू सुरुवात. मळ्या तळ्या मळ्यात तळ्यात तळ्या तळ्या. आई राजा उधम. तुम बघून तोल माझा गेला, तुम्ही धमकन सावरे. बरे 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 आहेत ना? लागलं नाही ना? थोडस बाई. ह्याच्यामुळं माणसाचं वजन कमी पाहिजे, हाय का नाही? खाऊन पिऊन असा तुझं काय नाही, कोणच नाही इकडं. हा रेडी. मळ्यात तळ्यात मळ्यात गेली.
हो बघ, तुम्ही ते उभे राहता.
येस, आदिवासी हेअर ऑइल माहिती आहे का? आदिवासी हेअर ऑइल याने लावेल आहे. हा रेडी. तळ्यात पुढं मळ्यात मागं मळ्यात. बरं वहिनी, आमचं मॉल कसा वाटला डिओडॅप तुम्हाला?
खूप छान.
जाऊन आले?
हो,
येस. काय शॉपिंग करायला आवडेल तुम्हाला डिओडॅपमध्ये?
मला तर सर्वच आवडेल थोडं थोडं करायला.
ऑनलाईन घेण्यापेक्षा जर आपण इथं शॉपिंग केलं तर त्याचा फायदा असा आहे की ती गोष्ट तुम्हाला समोरासमोर पाहायला मिळते. ही गोष्ट आपल्याला
बरोबर, ऑनलाईन मध्ये आपल्याला पाहायला मिळत नाही, हे इथं आपण पाहून घेऊ शकतो.
मग काय तुम्ही लोकांना, इतरांना, शेजाऱ्यांना काय सांगाल मॉलबद्दल?
डिओडॅप मध्ये अवश्य भेट द्या, खरेदी करा.
बिचारी चांगली ॲडव्हर्टाईज करते बरं का. रेडी. तळ्यात पुढं मळ्यात मागं. ओके तळ्यात. वहिनी मला असं वाटतं तुम्ही काय करता?
जॉब करते.
पण छान दिसता बरं का वहिनी, केस बिस एकदम छान. लव्ह मॅरेज आहे ना?
हो, कसं वाटलं?
एवढं बिंदास बोलायचं धाडस होत आहे का? तुझं सुद्धा लव्ह मॅरेज आहे बरोबर ना? खरं सांग. हाव ना बाप्पा, पाहिलं पाहिलं सांगतो ना. आमच्याच टायमाला देव कुठं झोपला होता काय पाहिजे.
येस. कुठे ओळख झाली त्यांची?
शेजारीच होतो आम्ही.
तुम्ही शेजारी होते? आमच्या शेजारी कुणीच नव्हतं. आमच्याकडे फक्त अप्सरा होती, ते पण पेन्सिल, दुसरं काही नव्हतं. ओके, हा बरं. मग ओळख कशी? शेजारी राहिला होते. प्रपोज कोणी केलं?
त्यांनीच केलं.
त्यांनी केलं. काय म्हणाले सोनूचे पप्पा?
तू मला खूप आवडतेस, लग्न तुझ्यासोबतच करणार आहे.
बरं बरं बरं. मग तुम्ही काय म्हणले? आईला विचारून सांगते.
हो, बरोबर.
वहिनी तुमच्या घराच्या शेजारीच राहिलाय हो मी, म्हणून मला माहिती आहे सगळं. Yes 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 yes. पहिला फोन नंबर कोणी दिलता? तुम्ही दिलता?
तेव्हा फोन नव्हते.
तेव्हा चिठ्ठ्या लिहित होते. नजर के सामने जिगर के पास. हा, मग पुन्हा
मग ते मागणी टाकायला आले घरी.
मागणी टाकली, मग उचलली का?
हो, मग घरच्यांनी लग्न करून दिलं. हो.
प्रगती
आता प्रगती कुठली? हो, 2 मुलं आहेत.
वा वा वा. ह्यांच्या पण प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक
स्वागत स्वागत.
स्वागत नसतंय, शुभेच्छा असतात. स्वागत काय आता कमिंग सून आहे का? झालं गेलं त्यांचं आता 10 वर्ष झाले ना, हे जुनं झालंय, नवीन आहे का स्वागत करायला?
6 वर्ष.
तुम्ही शालू तेवढं जुनं घालून आलेत. रेडी? या आउट होतील आता. मळ्यात आंखों में मत झाको, प्रॉब्लेम होता है, जाओ बैठो खाली. इकडे काय झालं? मी सांगितलं होतं ना तुम्ही आउट होणार.
हिप्नोटाइज आहे तुमच्याकडे.
मेरे सौंदर्य का डान्स लव. गेली बिचारी, जावा इथून. वहिनी अ अ लय वाईट वाटलं मला. ए ए वाटप वाटप, ए ए ए ए मावशी, ए वाटणार आहे, थांब 5 10 मिनिटं थांब, 10 मिनिटं थांब, इकडे येऊन थांब. सगळ्यांचं लक्ष तिकडे जाईल, मी कशाला आलोय, थांब 10 मिनिटं. हां रेडी? तळ्यात. हां ए वाटू नको, 10 मिनिटं थांब बरोबर. रेडी? मळ्यात. रेडी? तळ्यात. बरोबर तळ्यात. हे सगळ्याच जणी जिंकल्या, जोरदार टाळ्या.
ये मेरा दिल प्यार का दीवाना.